नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती राहिलेल्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती राहिलेल्या परी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. फक्त नॉन पेसा डिस्ट्रिक्टचे पेपर होणार आहेत. बघा, as discuss in the V C, we have schedule the exams for the Zilha Parishad of non PESA districts. Exam for following Z Ps is being schedule. बघा, त्यांनी हे डिस्ट्रिक्ट दिलेले आहे, या याच डिस्ट्रिक्टचे पेपर होणार आहेत. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. या विभागासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर बघा तुमचे पेपर कोणकोणत्या तारखेला होणार आहे, सर्व डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, हेल्थ वर्कर मेल यांचा पेपर दहा, अकरा आणि बारा जूनला नऊ शिफ्टमध्ये होणार आहे. ॲप्रॉक्सिमेटली बघा शहाण्णव हजार आठशे ब्याऐंशी एवढे अप्लिकेशन आलेले आहेत. नंतर बघा, health worker male seasonal spraying याचे अठ्ठ्याहत्तर हजार सातशे चोपन्न एवढे अप्लिकेशन आलेले आहेत आणि यांचा पेपर तेरा, चौदा आणि पंधरा जूनला आठ शिफ्टमध्ये होणार आहेत. नंतर बघा, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ याचे सत्तावीस हजार आठशे अठरा एवढे अप्लिकेशन आलेले आहेत आणि यांचा पेपर दोन शिफ्टमध्ये होणार आहे सोळा जूनला. नंतर बघा, ग्रामसेवक, ग्रामसेवकचे सगळ्यात जास्त अप्लिकेशन आलेले आहेत एक लाख पस्तीस हजार एकशे एकाहत्तर आणि यांचा पेपर बारा शिफ्टमध्ये होणार आहे सोळा, अठरा, एकोणवीस, वीस आणि एकवीस जूनला. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. चांगला अभ्यास करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.